सोलापूर मौजे आहेरवाडी. पॉश मशीनद्वारे रेशन दुकानातून वाटप झालेला धान्य तसेच दुकानातील शिल्लक धान्य यात तफावत तसेच रेशन दुकानाचे प्राधिकरण पत्र नूतनीकरण केलेले नाही, यासह इतर कारणास्तव आहेरवाडी येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटी संचलित रास्तभाव धान्य दुकान क्रमांक आठचा परवाना निलंबित करण्यात आला आहे. या प्रकरणी जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांच्याकडे तक्रार आली होती. त्यांच्या तक्रारीनंतर सरडे यांनी संबंधित रेशन दुकानाची चौकशी केली. पथक पाठवून दुकानातील वाटप धान्य तसेच शिल्लक धान्य याची तपासणी केली. तपासणी अहवाल आल्यानंतर सरडे यांनी ही कारवाई केली आहे. तपासणी पथकाच्या अहवालानुसार दुकानात गहू आणि तांदूळ हे धान्य अपेक्षेपुरते जास्त आढळून आल्याचे दिसून आले. एकोणीस वर्षाहून लेखी परीक्षा परीक्षणाचा अहवाल सादर केलेला नाही. आठ वर्षापासून परवाना नूतनीकरण केलेला नाही आदी बाबी तपासणीत आढळल्या आहेत.